नमस्कार, आशाची रसोईमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला दाखवणार आहे मशरूमची भाजी, ती पण अगदी चिकनच्या पद्धतीने आपण बनवणार आहे. तर त्यासाठी साहित्य काय काय घेतले ते आपण बघूया. इथे सर्वात आधी मी मशरूम घेतलेले आहे. ते पन्नास रुपयाचं पॅकेट भेटतं ते मशरूम आहेत. त्याला स्वच्छ साफ करून त्याचे असे पीस करून घेतलेत आणि त्याचे जे दांडे असतात ना ते सुद्धा असे कट करून घेतले. तर मशरूम साफ कसे करायचे ह्याचा व्हिडिओ मी सेपरेट तुम्हाला चॅनलवरती अपलोड करेन. कडीपत्ता लागणार आहे आपल्याला फोडणीसाठी. कोथिंबीर इथे बारीक चिरून घेतले. एक बारीक आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून. दोन मोठ्या आकाराचे कांदे बारीक चिरलेले. इथे एक मोठा चमचाभर कांदा लसूण मसाला, धना पावडर एक छोटा चमचा, एक छोटा चमचा गरम मसाला, एक छोटा चमचा काश्मीरी मिरची पावडर, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि अद्रक लसूणची पेस्ट. तर इथे तेल गरम झालं की त्याच्यामध्ये पहिले कढीपत्त्याची पानं टाकून घ्यायचे आपल्याला. तर कढीपत्त्याची पानं थोडीशी फ्राय झाली की त्याच्यामध्ये आपण कांदा टाकून घेऊया. आता हा जो कांदा आहे तो आपल्याला थोडासा असा ट्रान्सपरंट होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा. आता कांदा थोडासा ट्रान्सपरंट होत आला की त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकून घ्यायची. त्याचे पाच रुपयाला आलं लसणाचं पाकिट असतं ना त्यातलं अर्ध घेतलंय, म्हणजे एक छोटा चमचाभर आलं लसूण पेस्ट इथे घेतली मी. आता ही आलं लसूण पेस्ट आपल्याला थोडीशी फ्राय करून घ्यायची, म्हणजे जरासं कच्चापणा कमी होतो. आता आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो कापून घेतलेला तो टाकायचा आहे आणि ह्यातच मीठ टाकायचे चवीनुसार, जेवढं आपल्याला भाजीला लागणार आहे तेवढं सगळं मीठ इथे टाकून घ्यायचं. म्हणजे टोमॅटो आपल्याला पूर्णपणे विरघळून घ्यायचा. आता आता टोमॅटो पूर्णपणे विरघळलाय तर त्याच्यामध्ये आपण आता मसाले टाकून घ्यायचे. जेवढे पण मसाले तुम्हाला साहित्यामध्ये दाखवले ते सगळे इथे आता टाकून घेते. असे मसाले मिक्स झाले की लगेचच त्याच्यामध्ये मशरूम टाकून घ्यायचं. आणि हे मसाले वगैरे फ्राय होताना ना आता गॅस कमी ठेवायचा. मस मशरूम टाकल्याच्या नंतर आपण थोडासा मध्यम आचेवरती आता ह्याला परतून घेऊया आधी.
आता हे एकदम व्यवस्थित कांदा टोमॅटोमध्ये मिक्स झालेलं आहे मशरूम. आता गॅस कमी करायचा आणि ह्याच्यावरती झाकण ठेवायचं एक मिनिटासाठी, वाफ काढून घ्यायची. तर एक ते दीड मिनिटं झालेली आहे आणि आपण हे वाफ काढून घेतले मशरूम आहे. बघा मस्त तेल सुटलेलं आहे. आता ही अशीच वाफेवरती शिजवू शकता तुम्ही. मी थोडंसं पाणी टाकते, जास्त नाही, एकदम थोडंसं पाणी टाकायचं. मशरूम शिजायला जास्त वेळ लागत नाही. तर हे पाणी टाकल्याच्या नंतर ह्याला परत झाकण ठेवून स्लो फ्लेमवरतीच आपण ह्याला शिजवून घ्यायचे. आता हे पाच मिनिटं शिजवून घ्यायचं असंच. तर आता पाच मिनिटं झालेली आहेत भाजी वाफून. बघा आता ही मशरूमची भाजी तयार झालेली आहे. एक्झॅक्ट मी जेवढं टाइम तुम्हाला सांगितलेला आहे तेवढा टाइम पुरेसा असतो ही भाजी शिजायला. आणि मला एवढी ग्रेव्ही हवी आहे, एवढी ग्रेव्ही हवी आहे त्याच्यामुळे मी आता गॅस बंद करून घेते आणि ह्याच्यावरती आता आपण कोथिंबीर टाकून घेऊया. ते कोथिंबीर मिक्स करून घ्यायची आणि अशा प्रकारे आपली ही मशरूमची भाजी तयार आहे खाण्यासाठी. तर ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, पुरीसोबत एन्जॉय करू शकता. भातासोबत सुद्धा खूप मस्त लागते. आणि श्रावण महिन्यात जर तुम्हाला नॉनव्हेज खायचं असा विचार जरी मनात येत असेल आणि तुम्हाला असं तीच चव हवी असेल तर तुम्ही ही मशरूमची भाजी नक्की ट्राय करून बघा. ती सेम अगदी चिकनसारखी लागते. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद.